Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
जगभरातील हिंदू बांधवांचे श्रद्धास्थान श्रीराम मंदिर राष्ट्रार्पण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त चिखली जाधववाडी येथे सुप्रसिद्ध कथाकार प्रेरणा बृजवासी यांचे श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ कथावाचन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम जन्मभूमी अयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिराचे राष्ट्रार्पण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी देशभरामध्ये उत्सवाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. भाजपाचे प्रखर हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकाराने विविध आध्यात्मिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. वृंदावन, उत्तर प्रदेश येथील प्रसिद्ध कथाकार प्रेरणा किशोरी बृजवासी यांच्या सुमधुर वाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञाचे वाचन होणार आहे. त्यासाठी चिखली जाधववाडी येथे शुक्रवारी एकोणीस जानेवारी ते गुरुवार पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस असे सहा दिवस कथावाचन होणार आहे. प्रभू श्री राम जन्मभूमी मंदिर राष्ट्रार्पण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरामध्ये आनंदोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने चिखली जाधववाडी येथील रामायण मैदानावर प्रसिद्ध कथाकार प्रेरणा किशोरी बृजवासी यांच्या श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या आध्यात्मिक सोहळ्याचे श्रवण करण्यासाठी पिंपरी चिंचवड आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन भोसरी भाजपा आमदार महेश लांडगे यांनी केले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.